Good afternoon friends. आली आहे मी आता. आमची मका उगवली आहे व्यवस्थित, एक नंबर दिसते. ती बघायला आली आहे कशी उगवली कशी नाही ते. तब्येत बरोबर नाही आहे, पण घरात बसून पण जास्तच होतं आहे. डोकं हे जरा दुखतं आहे आणि गार पण जरा बाहेर पण थंड हवा सुटली आहे. इकडं आमची बाग आहे, थंड हवा सुटली आहे. पण म्हटलं व्हिडिओ राहूनच जाईन, झोपलं तर व्हिडिओच राहून जाईल म्हटलं, त्याच्यामुळे झोपली नाही आहे. पोरगी आली ती इथंच इथंच डबा खाल्ला. दप्तर पण त्या शोधात होती, त्याच्यामुळे इकडं शोधात आलते. गेले आता घरी आपण बरोबर. इथं मका बघूयात आपण कशी आली कशी नाही ते. मका खूपच मस्त उगवली आहे बरं का. अशी हो का किती छान आली आहे. हे बघा, खूप छान उगवली मका, एक लेवल सगळी उगवली आहे मका. भाऊजींनी, गौरींनी आणि त्यांनी थोडंसं राहिलं ठेवलं, त्यांनी टाकू लागलं. तर आम्ही पोराला घेऊन दवाखान्यात गेलतो, तोपर्यंत घरच्यांनी टाकली होती मका, मस्त उगवली. आणि त्या दिवशी मी पहिला माझा व्हिडिओ काढला ना, ते तिकडल्या रानात काढला होता. पण तिकडं जायला आता मला थोडीशी तब्येत पण बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे मी जात नाही. नंतर कधीतरी गेली ना, आता एरिया वगैरे घालायला जावंच लागणार आहे. मग गेल्यानंतर दाखवते कसं आहे ते. आणि इकडं सागर भाऊजींनी आमच्या मल्चिंग पेपर वगैरे हातरलेला आहे काल, त्यांना मिरची लावायची आहे. आणि इकडं आमच्या वरच्या रानात वावरात थोडंसं भाजीपाला करायचा आहे, नाही फळभाज्या करायच्या आहेत, टोमॅटो, भेंडी, वांग वगैरे करायचं आहे. इकडं बघा आमच्या वस्तीवर केवढं मोठं वडाचं झाड आहे ते, झूम करून दाखवते. हे बघा, खूप मोठं वडाचं झाड आहे ते. कसं खूप वर्षापासूनचं आहे ते. मला काय एवढं माहीत नव्हतं ते कधीच आहे काय, पण वाटतं खूप वर्षाचं असल्यासारखं, कारण ते खूप मोठं झालं आणि त्याच्या पारंब्याला सगळे खेळतात लोक, मुलं असे लांब लांब झोके घेतात त्याच्या पारंब्याला. आमचे नारळ लावलेले पण 5-6 वर्ष झाले, नाही 4-5 वर्ष झाले असतील माझ्या लग्नानंतर लावले, पण त्याला अजून नारळच येत नाहीत. किती किती वर्षांनी येतात काय तुम्हाला माहीत असेल तर सांगा कमेंटमध्ये. आणि त्याला काय उपाय करावा लवकर नारळ येण्यासाठी, काय खतपाणी घालावं, थोडंसं सल्ला दिला तर बरं होईल, कोणीतरी असेल माहीत तर तुम्हाला. हे बघा खूप छान नारळ आले आहेत आणि सगळे वाढलेत पण भरपूर, पण त्याला अजून लागलंच नाही आहे काय, अजून नारळ वगैरे काही लागले नाही आहेत. इकडं गवार लावली आहे, तिकडं गवार लावली आहे. सगळे वाफे वगैरे किती छान दिसत आहेत बघा, एकच नंबर.
हे बघा कसं काय दिसते शेती मस्त. पेरूचं झाड आहे, कच्चेच पेरू तोडून खाल्ले. केवढेच झाड आहे पण त्याला खूप छान पेरू आले ते. हे बघा लहानच आहे झाड, त्याला कळी पण लागेल आता. थोड्यामध्ये तणनाशक वगैरे मारलं होतं त्याच्यामुळे जरा कमी आले, नाही लागायला लागले बरं का. हे काय लागायला लागले ते पेरू. इकडे पण बघा मस्त लागले. थोडंसं त्याला आळी का काहीतरी पडली, पानं खाल्लेत त्याची. हे बघा आमचे नारळ, खूप झाड आहेत, 10-15 तरी झाडं असतील नारळाची. आणि उन्हाळ्यात सावलीला एक नंबर वाटतं, असं लय भारी वाटतं. आमची बाग आहे, मी तुम्हाला त्या दिवशी दाखवली होती, कशी वाटली काय खूप लोकांनी नाही सांगितलं, पण सांगतील हळूहळू जे जसे बघतील तसे. आणि माझी तब्येत खरंच बरोबर नाही आहे, त्याच्यामुळं हा छोटासा व्हिडिओ आणि खूप दूर पण नाही जाणार आहे मी. हे बघा मला असे वाफे वगैरे खूप आवडतात, किती छान दिसतंय ते भिजवलेलं आहे ना, त्याच्यामुळं आमच्या मकाला पण आज आंबवणी द्यायचे. तेच आप्पा बघायला गेले पाणी येते का काय, आलं तर जातील दाऱ्यावर. आणि मका लावायची त्या थोड्याशा घराजवळच्या रानात, थोडीशी म्हणजे असे टोपायचे. त्यांनी सऱ्या केल्या त्या ह्याला घास लावायला, पण घास लावणं काय झालं नाही म्हणून त्याच्यातच मका टोपायची आहे. पण आता माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं थोडंसं थांबलं आहे, नाहीतर आजच लावून घेतली असती. चालतंय, भेटू पुढच्या व्हिडिओत. जाता जाता हे झाड दाखवते वांग्याचं. माझ्या बहिणीच्यातून आणलं होतं मी हे वांग्याचं रोप. केवढं मोठं झाड झालं बघा. आणि याला वांगे तर इतकी छान येत होती, पण आता पाऊस पडल्यामुळे आता थोड्याशा कळ्या लागायला लागल्यात आणि वांगे लागले ते किडके. तर आतापर्यंत वांगं किडकंच नव्हतं अजिबात त्याला. आलंच बघा बरं. त्याला खेळा मला म्हणलं काय करते. चालतंय, भेटू पुढच्या वेळेत. कोणाला कसा वाटतो व्हिडिओ हे नक्की सांगा. काय बदल करायला हवे, काय दाखवायला तुम्हाला पाहिजे, सगळं सांगा मला, मी सगळं दाखवते. फक्त थोडीशी तब्येत व्यवस्थित होऊ द्या, ठीक आहे. चालतंय, bye bye, see you, take care. भेटू नेक्स्ट व्हिडिओत. चालतंय.